हॅलो फ्रेंड्स, तर आपण सकाळी हेल्दी आपला बुस्टिंग आवळा ज्यूस घेतला आणि त्यानंतर निघालोय. सकाळी सकाळी शॉपला आलोय आणि नंतर मित्रांनो, आपण लगेचच काउंटर वगैरे क्लीन करून डेली रुटीनला ऑर्डर चालू झालेले आहे. तर मित्रांनो, मी सकाळी सकाळी माझ्या डेली रुटीनला ऑर्डरला सुरुवात केली आहे आणि तुम्ही बघू शकता की आपल्या ज्या काही ऑर्डर्स आहे मित्रांनो, त्या चालू झाल्यानंतर मी परत माझे काही स्टॉक मेंटेन करायचे काम आहे ते पण देखील चालू केलेले. तर थोड्याच वेळामध्ये पप्पा काउंटरला आले मित्रांनो आणि त्यानंतर आपण निघालोय घरी जाण्यासाठी. तर मी घरी येऊन थोडा वेळ थांबलो आणि त्यानंतर परत शॉपला आलोय. तर शॉपला आल्यानंतर आपण लगेचच केला आहे मित्रांनो, आज स्पेशली पेस्टचा स्टॉक जो आहे तो मेंटेन करायचा होता, तर तो मेंटेन केला आणि त्याचबरोबर थोड्या वेळानंतर लगेचच आपण आज घेतला आहे बिस्किटचा स्टॉक मेंटेन करण्यासाठी. तर हळूहळू एक एक करून कप्पे देखील साफ होत आहे मित्रांनो आणि स्टॉक देखील मेंटेन होतोय, कारण की दुकानचा कामाचा लोडच खूप देखील झालेला आहे. तर त्यानंतर मग लगेचच आपल्या लगेच थोड्याच वेळामध्ये ट्वेंटीचा देखील स्टॉक आपण फिलअप केला आहे फुल आणि त्यानंतर मी आलोय घरी. तर घरी आल्यानंतर आपण घेतले दूध मित्रांनो आणि परत शॉपला आल्यानंतर पप्पा काउंटरला बसलेलेच होते. तर त्याचबरोबर आपण आसामचा स्टॉक मेंटेन केला आहे आणि त्यानंतर आलोय शेतामध्ये. तर मित्रांनो, शेतात आल्यानंतर तुम्ही बघू शकता की आज मक्कांचा कचरा आपण जो आहे तो चारा डायरेक्ट असा झालेला आहे की त्याच्यामध्ये काहीच कस नाही राहिला. तर तो आज पूर्णपणे आपण जाळून टाकलाय मित्रांनो. जो काही मागच्या वेळेस अतिवृष्टीच्या पावसाचा जो व्हिडिओ बनवला होता तो हा चारा आहे मित्रांनो. आणि त्यानंतर शेतात थोड्या वेळ चक्कर मारला आणि मक्कामध्ये होतो, तर जयदाने सोबत होतो. तर थोड्या वेळामध्ये दादा आपण आम्ही सोबत होतो. तर थोड्या वेळ बसलो मित्रांनो आणि त्यानंतर आपण निघालोय घरी जाण्यासाठी. तर आपण आलोय मित्रांनो गावामध्ये आणि त्याचबरोबर थोड्याच वेळामध्ये मी आलोय घरी. आणि मग काय, घरी आल्यानंतर लगेचच फ्रेश झालो मित्रांनो आणि आपल्याला जायचे होते शॉपला. तर बाईक घेऊन लगेच आलोय आपण शॉपला. तर पप्पा काउंटरला होतेच, आपल्याला झालं आज थोडा उशीर. तर त्यानंतर मग लगेच माझे स्टॉक वगैरे मेंटेन केले आणि संध्याकाळचे डेली रुटीनचे कस्टमर चालूच होते मित्रांनो. तर लगेचच संध्याकाळी देवपूजा केली आणि आपले रेग्युलर कस्टमर चालू झाले. तर त्याचबरोबर संध्याकाळी आपल्याला करायची होती आज तेल टाकी फिलअप. तर लगेचच केली मोटर चालू आणि सगळं तेल टाकी फिलअप केली आणि दिवसभराचे काम संपले मित्रांनो. तर आपण निघालोय घरी. तर मित्रांनो, त्यानंतर घडी गाडी अडवली आणि लगेचच आज आली होती डीपीची गाडी, तर ती गाडी खाली केली मित्रांनो सुप्रो आणि सर्व कट्टे वगैरे मोजून घेतले आणि गोडाऊनला नंतर ढेप खाली केल्यानंतर लगेचच सगळे स्टॉक वगैरे चेक करून मित्रांनो आपल्या दिवसाच्या कामाची जी काही होती सर्व थेरी ती संपलेली आणि मी दिवसभराचे काम संपून निवांत घरी आलो. धन्यवाद.